ओके का सर? आरोग्य विभागाची एक बैठक पार पडलेली आहे, का सांगाल, कोणकोणत्या विषयांवर चर्चा करण्यात आली?
आज जो काही आरोग्याचा विषय फक्त माझ्या लोकसभेतच नव्हे, बाकी देखील आपण कल्याणचा पाहिला असेल, मुरबाड, शहापूर, भिवंडी, डोंबिवली, आज ह्या सगळ्या परिस्थितीत आपण आरोग्याचा विषय पाहिला. पहिले तर कुठल्याच पेशंटला योग्य ती ट्रीटमेंट दिली जात नाही, कारण प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जेवढी शासकीय रुग्णालय आहे या शासकीय रुग्णालयात पदं खूप कमी आहेत आणि त्याच्यामुळं डॉक्टर्स, नर्सेस हे सगळे कमी असल्यामुळं साहजिकच लोकांना जे काय सेवा द्यायला पाहिजे, त्यांच्यावर उपचार व्हायला पाहिजे ते होत नाही. आणि त्या माध्यमातून अनेक शासकीय हॉस्पिटल, मग आरोग्य केंद्र असतील, उपजिल्हा रुग्णालय असेल, हे सगळे लोक, हे सगळे डॉक्टर्स या पेशंटला प्रायव्हेटमध्ये पाठवतात. आणि प्रायव्हेटमध्ये आपण पाहिलं असेल जी काही त्यांची पिळवणूक केली जाते, जो काही बिल आकारला जातो, या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आम्ही मी माहिती घेतली आणि म्हणून त्या संदर्भातच आज साहेबांकडं जे डेप्युटी आहेत अशोक, डॉक्टर अशोक साहेब यांच्याकडे आज चर्चा झाली आमची आणि या संदर्भात काही सूचना हे मी देखील त्यांना दिलेल्या आहेत, त्यांच्या देखील सूचना मागवलेल्या आहेत. याच्या पुढे आपण पाहिलं सगळे खाजगी हॉस्पिटल पाहत असाल, कुठेही असा जो ट्रीटमेंट विषयी जो काही डिस्प्ले लावायला पाहिजे हा तुम्हाला दिसतो का? नाही दिसत. कारण खरं म्हटलं तर हे कायदेशीर आहे आणि कंपल्सरी आहे, परंतु कुठलाच प्रायव्हेट हॉस्पिटलवाला ते डिस्प्ले लावत नाही. तर याच्या पुढं जिल्ह्यामध्ये ज्या ज्या हॉस्पिटलमध्ये तो डिस्प्ले नसेल आणि तोही समोर रिसेप्शनच्या समोर तो डिस्प्ले असलाच पाहिजे तर आणि तरच, नाही तर त्या हॉस्पिटलवर देखील कारवाई व्हायला पाहिजे. अशा प्रकारचं देखील विनंती वजा सूचना ही सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या डॉक्टर्सना देखील केलेली आहे. आणि खास करून ग्रामीण भागात प्राधान्याने लक्ष देऊन आता भिवंडीचं I G M hospital आहे असेल, आपण सगळं पाहिलं असेल, या I G M हॉस्पिटलमध्ये अशी गंभीर परिस्थिती आहे, एवढी घाण आहे. म्हणजे रुक्मिणी हॉस्पिटलला जा तुम्ही, डॉ अपुरे डॉक्टर, एक तर एवढी मोठी लोकसंख्या आणि या लोकसंख्येला पुरेसं स्टाफ नसल्यामुळं लोकांची खूप हेळसांड होते आणि गोरगरीब लोक. आणि दुसरं एक महत्वाचं आहे, त्या आमच्याकडे जेवढे डिलिव्हरी पेशंट येतात, मी मुद्दाम I G एमला विचारलं, शहापूरला विचारलं, मुरबाडला विचारलं, सगळ्या ठिकाणी जी डिलिव्हरी पेशंटची परिस्थिती पाहिली, एक धक्कादायक परिस्थिती आहे की शंभरातून पंचवीस ते तीस टक्के ज्या शंभर टक्के डिलिव्हरी होतात त्यात पंचवीस ते तीस टक्के सिझरिंग होतात. तर हा आज बिझनेस झालेला आहे किंवा सिझरिंगच्या नावाखाली आमच्या माता भगिनींना घाबरवलं जातं. ह्या सगळ्या गोष्टींसाठी आज मी नांदापूरकर साहेबांची भेट घेतली आणि ज्या काही सूचना करायच्या होत्या, जे काही अर्ज द्यायचे होते, मी ऍप्लिकेशन देखील दिले.
काही वर्क ऑर्डर असतील, काही निधी असतील, त्याच्यामुळे काही कामं थांबलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात त्या संदर्भात कसा पाठपुरावा केला जाणार? पालकमंत्र्यांना देखील आपण भेटलात एकनाथ शिंदेंना, संदर्भात पत्रव्यवहार केला.
नाही बघा, आता जी काही कामं आहेत म्हणून हे ह्या मीटिंगमध्ये पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी देखील बोललो होतो आणि सगळ्या डॉक्टर्सना एमओना मी सांगितलं की तुमच्या हॉस्पिटलमध्ये ज्या काही जी काही पेंडिंग असतील कामं पीडब्ल्यूडीची आणि बरीचशी जी काही पेंडिंग होती, बदलापूरची दोन कामं पेंडिंग होती, मी त्वरित डीपीओना फोन लावला आणि उद्याच उद्याच बदलापूरच्या त्या कामांसंदर्भात पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी देखील बोलले आहे. तर उद्या दिशा समितीची मिटिंग आहे, त्या संदर्भात तिथंच त्या गोष्टी देखील केलं जाईल आणि जिथं जिथं आवश्यकता असेल मी त्यांना सांगितलं काही ॲम्ब्युलन्सची देखील रिक्वायरमेंट आहे, त्यांना मी सांगितलं मी सगळ्या आमदारांना रिक्वेस्ट करेन, मी देखील तुम्हाला दोन तीन ॲम्ब्युलन्स देईन, पण जिथे जिथे ज्या ज्या आवश्यकता आहे तुम्ही देखील आम्हाला सूचना करा आणि आम्ही त्याप्रमाणे फॉलो करू.
टक्केवारीमुळे कुठेतरी कामं अडकली, तुम्ही थेट सांगितलंय की तुम्ही टक्केवारी घेत असेल तुम्ही सांगा, मात्र अशा प्रकारचे टक्केवारी घेऊन कुठेतरी कामं थांबली नाही पाहिजे. सूचना
हे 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 स्पष्ट निर्देश एकदम दिलेले आहेत. कारण अनेक वेळा आपण पाहता, म्हणजे याच्यातला एक विषय सांगतो, एक वर्षापूर्वी जो आरोग्य विभागाकडून यांच्याकडे पीडब्ल्यूडी कडे मान्यतेसाठी पत्र गेला, एक एक वर्ष जर आरोग्य विभागाचं काम थांबत असेल तर तुम्ही सांगा, ही सर्वसामान्यांची प्रतारणा नाही का, सर्वसामान्यांना अन्याय नाही का? मी त्यांना स्पष्ट सांगितलं की हॉस्पिटलचा आरोग्याचा विषय असेल आणि शिक्षणाचा विषय असेल, या कुठल्याही बाबतीत यापुढं या जिल्ह्यात हलगर्जीपणा होता कामा नये आणि जेही अधिकारी हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर मी तरी त्वरित कारवाईची मागणी करणार.
तर शहापूरमध्ये जागा नाही असं देखील समोर आले. मात्र डोलीतनं रुग्णाला घेऊन जातं, ॲम्ब्युलन्स जात नाही, जागा नसल्यामुळे डोंगराळ भागात देखील जागा अजून होत नाही सिमेंटचे रस्ते.
नाही नाही जागा नाहीत हे त्या नाही जागा नाहीत हे डॉक्टरांनी सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की शहापुरात शासकीय भूखंड एवढे मोठ्या प्रमाणात आहेत, तुम्ही सांगा फक्त एरिया, तुम्हाला कुठली जा कुठल्या एरियात कुठे किती जागा पाहिजे. तेव्हा त्यांनी आता सांगितलं का त्यांनी बादशाच्या इथे एक जागा फायनल केलेली आहे, दहा एकरच्या वर आहे. मग ते मला बोलले का ती जागा जवळजवळ आम्ही फायनल केली, त्याच्यामुळे तो तिकडे हॉस्पिटल होईल. जागेचा तसा कुठेही काही प्रॉब्लेम नाही.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली, त्यामध्ये तुम्ही पालकमंत्र्यांसमवेत जसं पाणी प्रश्न उपस्थित केला होता. शहापूरमध्ये अनेक धरणं आहेत, परंतु इथल्या स्थानिकांनाच पाणी नाहीये. आता पा- उन्हाळ्याचे दिवस येतात, काय वाटतं कशा प्रकारची शहापूर वासियांची तहान भागेल?
बघा, पाणी प्रश्न म्हणून मी पालकमंत्री महोदयांसमोर बोललो की आपण सगळेजण ठाण्याला पाणी पाहिजे, मुंबईला पाणी पाहिजे, परंतु ज्यांच्या घशाखालून हे पाणी येतं त्या शहापूरकरांना, मुरबाडकरांना कोण पाणी देईल? आणि याच्या पुढे हेही सांगतो, आता गुरुवारपर्यंत माझं अधिवेशन होतं, दोन दिवस प्रयागराजला होतं, आता हे लोकांना भेटण्याचे पुढच्या आठवड्यात मी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांची देखील भेट घेणार आहे. आणि हा जो पाणी प्रश्न आहे तो या पाणी प्रश्नासाठी जोही खर्च असेल त्याच्यातील कमीत कमी पन्नास टक्के खर्च हा मुंबई महानगरपालिकेने उचलावा आणि त्यांनी आमच्या लोकांना ती सेवा द्यावी. कारण आज आमच्या घशाकडून तुम्ही पाणी तिथपर्यंत नेता, आमच्या जागा जमिनी गेलेल्या आहेत, तिथून पाईपलाईन गेलेली आहे आणि आमच्यासाठी जर तुम्ही तशी तरतूद करत नसाल तर याच्या पुढं शहापूर, मुरबाड किंवा भिवंडी या विभागातून मुंबईला पाणी जाणार नाही जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर. आणि पुढच्या आठवड्यात मी त्या संदर्भात मुंबई मुंबई महानगरपालिका आयुक्तांची देखील भेट घेणार आहे.
तर नितेश राणे यांनी महाविकास आघाडीमध्ये असणाऱ्या सरपंचांना निधी देऊ नका, जे महा महायुतीमध्ये आहेत त्यांचाच विचार केला जाईल. कुठेतरी आता रस्सीखेच सुरू होणे का आणि जो निधी आहे तो खरोखर ज्या ठिकाणी पाहिजे त्या मंत्र्यांच्या दिला जात नाहीये. का वाटतं येणाऱ्या काळात त्या तुमच्या भागात निधी कमतरता पडली तर काय परिस्थिती?
बघा, सध्या तरी आमच्या भागात तशी परिस्थिती नाही. आणि खरं म्हटलं तर जे लोकप्रतिनिधी असतात, आमदार खासदार असतात, आणि आम्ही सगळ्यांसाठी आहोत, सर्व पक्षीय लोक असू दे, काही असू दे, जो समाजाचा विषय असेल, जनसामान्यांचा विषय असेल, त्या विषयाशी त्या समस्यांची आमची बांधिलकी आहे. त्याच्यामुळं असा तो कुठल्या पक्षाचे गाव आहे, कोणाची सत्ता आहे, हे काही न बघता मला वाटतं ठाणे जिल्ह्यात तरी तशा प्रकारचं राजकारण होत नाही. आतापर्यंत जे चालू आहे ते चांगल्या परिस्थितीत चालू आहे आणि माझा विश्वास देखील आहे यापुढे देखील विकास कामांच्या बाबतीत असा कुठलाही पक्षीय भेदाभेद बघितला जाणार नाही असा माझा विश्वास
तर धनंजय मुंडे बाबत पाहिलेलं तर नैतिकतेच्या जबाबदारीवर तिला राजीनामा दिला पाहिजे, मात्र स्वतः अजित पवार म्हणतात की तुम्ही तो प्रश्न त्यांना विचारा. का वाटतं कुठे पाठीशी घातला तर देवेंद्र फडणवीस देखील पाठिंबा देत आहेत.
आहे. बघा, आता धनंजय मुंडेचा तिथला जो विषय आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे का जे देशमुखांचे मारेकरी आहेत हे त्यांच्याशी रिलेटेड आहेत, त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. काही गोष्टीची आपण स्वतःहून जर विचार केला तर त्या बाबतीत माझं तरी मत आहे की धनंजय मुंडेंनी या बाबतीत राजीनामा द्यायला पाहिजे. तो याच्यासाठी द्यायला पाहिजे की ह्या केसची जोपर्यंत शहानिशा होत नाही, पूर्ण चौकशी होत नाही, तोपर्यंत राजीनामा द्या आणि त्या चौकशीत काही आढळलं नाही तर तुम्ही पुन्हा विराजमान व्हा. परंतु चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या पदावर राहणे म्हणजे चौकशीत इंटरफेअर होणे हे नक्कीच आहे.
भिवंडीत देखील गुन्हेगारी वाढत आहे, तुम्ही देखील आवाज उचलला होता. पुढचं काय त्यांना?
मी तीन दिवसापूर्वी देखील माननीय अमित शाह साहेबांची भेट घेतली. भिवंडीत खूप मोठा ड्रग्सचा विळखा चालू आहे. सहा महिन्यापूर्वी भिवंडीत ड्रग्सचा सगळ्यात मोठा साठा, आठशे करोडचा साठा हा जप्त केला. त्या याच्यात फक्त दोन लोकांवर कारवाई झाली, जे लोक फक्त तिथे काम करत होते. खरं म्हटलं तर याच्यातला जे प्रमुख आरोपी आहे याच्यावर कोणावरही कारवाई झालेली नाही. आजही भिवंडीत राजहंसपणे हे सगळं चालू आहे. सगळी क्रिमिनल लोक, जे गुंड लोक आहेत, जे तडीपारीतून गेलेले आहेत पण तडीपारीला न जाता इथं भिवंडीत वास्तव्यास आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावर हत्येचा गुन्हा असेल, खंडणीचा गुन्हा असेल, अशा सगळ्या गुन्हेगारावर पुन्हा एकदा कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी मी माननीय अमित शाह साहेबांकडे केलेली आहे. आणि ड्रग्जच्या या प्रकरणात चौकशी व्हावी आणि त्यांनी देखील तसं मला शब्द दिला, माझ्यासमोर या गोष्टीची चौकशी व्हावी अशा प्रकारचे आदेश दिले.
तर जयंत पाटील यांच्या कार्यक्रमाला गेस्ट म्हणून गडकरी आलेले. आता बोललं जातं की कुठेतरी भाजपच्या वाटेवर आहेत जयंत पाटील.
नाही, हे मला माहित नाही. खरं म्हटलं त्यांचा काल वाढदिवस होता, पण ते विथ फॅमिली बाहेर होते. मी देखील कॉल करत होतो, पण असं काय मला वाटत नाही. शेवटी हे Maharashtra आहे, Maharashtra ची एक संस्कृती, एक परंपरा वेगळी राहिलेली आहे. इथे सगळे लीडर जरी काही असला, एक आपसातले मतभेद असले तरी राजकारणाच्या पलीकडे जे संबंध जपायला पाहिजे सगळे राजकीय नेते जपतात. त्याच्यामुळे असा काही विषय नाही.
सर, हिंदी बताइए सर.